हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शनिवार एकोणतीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये लई भारी ट्विस्ट आलाय. कालच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं होतं की सखीने चक्क ज्वेलर्सला घरी बोलवलेलं आणि कान्हाचं ब्रेसलेट खरंय की खोटंय याचा शोध घ्यायला सांगितला. म्हणजे जर हे ब्रेसलेट खरं असेल तर कान्हा किती मोठा खोटारडा आहे हे सगळ्यांसमोर सिद्ध करता येईल. पण सखीला ते जमलेलं नाहीये, कारण कान्हा शेवटी कान्हा आहे, तो खूप हुशार आहे आणि त्याने हे ब्रेसलेट आधीच बदललं होतं. अशी काही शाळा केली की चक्क सोनाराने सांगितलं की सखी हे ब्रेसलेट खोटं आहे, काचेचं आहे, हिऱ्यांचं नाहीये. त्यामुळे सखीला जबर धक्काच बसला. म्हणजे कान्हाचं सत्य उघड झालंच नाही. पण आता त्यापेक्षा मोठा ट्विस्ट आलाय. सखीने चक्क वकिलांना घरी बोलवलं आणि कान्हाला म्हणाली, मी तुला घटस्फोट देणार आहे. तिने कान्हाच्या हातामध्ये घटस्फोटाचे पेपर्स ठेवले. कान्हाने विचारलं, तुम्ही मला का घटस्फोट देताय? तर सखी म्हणाली, कारण तू माझी फसवणूक केली आहे, तू खोटारडा माणूस आहे. कान्हाने चक्क घरातच कोर्ट बसवलं आणि हे सिद्ध करून दाखवलं की मी सखीची फसवणूक केलेली नाहीये. माझ्याशी लग्न कुणी केलं? सखीने. स्वयंवर कुणी ठेवलं? सखीने. मला पसंत कुणी केलं? सखीने. मग फसवणूक मी कशी काय केली? सखीकडे उत्तरच राहिलं नाही आणि सखीचा घटस्फोट घेण्याचा प्लॅन सुद्धा फ्लॉप झाला. मग हे सगळं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच सखी ही सरकारला म्हणते, सरकार आता तुमचं जे प्याद आहे ना त्याचा खोटारडेपणा हा संपूर्ण जगासमोर येणार आहे. तर सरकार चिडून म्हणते, लग्न झाल्यावर मुली या शहाणपणाने वागतात, तू हा काय मूर्खपणा करतेस? तर सखी उत्तर देते, सरकार मी मूर्खपणा नाही करत आहे, तर उलट मी शहाणपणा करतेय. तुमचं जे प्याद आहे ना तो किती मोठा खोटारडा आहे हे तुम्हाला सुद्धा माहीत नाहीये. त्याचं सत्य आज तुमच्या समोर सुद्धा येईल, तुम्ही हे पाहत राहा. सरकार विचारात पडते. तर सखी म्हणते, अरे बापरे, आज तर सरकारच्या चेहऱ्यावर मला भीती दिसतीये. सरकार सखीला मोठे डोळे दाखवते आणि तिच्या जवळ येऊन म्हणते, सरकारचा चेहरा वाचणं आरशाला सुद्धा जमलं नाहीये आणि तू ते वाचणार का? तुझी एवढी लायकी आहे का? सखीला खूप वाईट वाटतं. सरकार या सोनाराला इशारा करते, ते ब्रेसलेट चेक करा. सोनार हे ब्रेसलेट चेक करू लागतो. सरकार त्याच्या जवळ जाऊन बसते. सोनार ब्रेसलेट चेक करत असतो. तर परशुराम आणि मीनाक्षी चांगल्याच खुश होतात. परशुराम म्हणतो, मला माहीतच होतं तो कान्हा फ्रॉड आहे आणि आज त्याचा खोटारडेपणा जगासमोर आला ना, मग तो या घराबाहेर जाईल. मीनाक्षी म्हणते, हो तो घराबाहेर जाईल आणि आपलं घर पुन्हा एकदा आधीसारखं होईल, सगळं माझ्या मुठीत येईल. हा ज्वेलर हे ब्रेसलेट खरं की खोटं ते चेक करत असतो. तर उर्मिला मात्र घाबरते आणि विचार करते, या सखीने ब्रेसलेट खरं की खोटं हे चेक करायला सोनाराला बोलवलंय, मी सुद्धा घरातील वस्तू चोरत असते, जर त्यांनी पोलिसांना बोलवलं तर माझं काही खरं नाही, मला तर जेलमध्ये जाऊन चक्की पिसावी लागेल, मी त्या सगळ्या वस्तू लपून ठेवते. असं म्हणून उर्मिला ही गुपचूप रूममध्ये जाऊ लागते. पण त्याच वेळेस कान्हा धावत पळत तेथे येतो. तो घामाघूम झालेला असतो. उर्मिला त्याला म्हणते, अरे जावई बापू, तुम्ही तर किती घामाघूम झालाय, तुम्ही थांबा, मी माझ्या रूममधून जाते आणि तुम्हाला टॉवेल घेऊन येते. तर कान्हा म्हणतो, नको नको, तुम्ही तुमच्या रूममध्ये नका जाऊ, तुम्ही येथेच थांबा. त्यामुळे उर्मिलाचा नाईलाज होतो आणि ती तेथेच थांबते. तर हे सोनार काका ब्रेसलेट चेक करत असतात. सखी कान्हाला म्हणते, अरे वा कान्हा, धावत पळत आलास पण वेळेवर आला. आता तुझं सत्य हे सगळ्यांसमोर येणार आहे. तुम्हाला खोटं सांगितलं ना की तुझं ब्रेसलेट खोटं आहे, ते हिऱ्यांचं नाहीये, पण आता सोनार काका सगळं सत्य सांगणार आहे आणि मग तुला सांगावं लागेल की तुझा असा कोणता मित्र आहे ज्याने तुला इतकं महागडं हिऱ्यांचं ब्रेसलेट दिलंय. कान्हा डोक्याला हात लावतो. आता आपलं सत्य जगासमोर यायला नको अशी भीती त्याला वाटत असते. कान्हाला आठवतं की गाडीमधील त्या छडीवाल्या माणसाने त्याला हे ब्रेसलेट दिलं होतं आणि आता सगळ्यांना हे समजतं की काय अशी भीती त्याला वाटत असते. तेव्हा सखी ही कान्हाला जाब विचारते, आता का गप्प बसलाय, तुझं सत्य तर सगळ्यांसमोर येणारच आहे, लवकर कबूल कर, ते ब्रेसलेट तुला कुणी दिलं होतं. पण कान्हा काहीच बोलत नाही. सरकार चिडून म्हणते, तोंड उघड, बोल लवकर. तर सरकारला सखी म्हणते, सरकार तुम्ही नका त्याच्यावर ओरडू, शेवटी खोटारडा असला तरी तो माझाच नवरा आहे ना, मीच त्याची बोलती सुरू करणार आहे, तो नक्की पोपटासारखा टमाटमा बोलेल, एकदा का काकांनी सांगितलं की तो बोलणारच. तर सोनार काका म्हणतात, नाही सखी, हे ब्रेसलेट खोटं आहे, हिऱ्यांचं नाहीये, काचेचं आहे. हे ऐकून सखीच्या पायाखालची जमीनच सरकते. सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. गौतम काका विचारतो, दिघे तुम्ही बरोबर बोलताय ना? तर दिघे सोनार म्हणतो, हो मी बरोबर बोलतोय, हे खोटं ब्रेसलेट आहे, खरं नाहीये, मुळातच खोटं आहे ते. सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. तर उर्मिला, मीनाक्षी, परशुराम यांचा चेहरा पडतो. सखी कान्हाकडे आश्चर्याने पाहू लागते. तर कान्हाला त्याने काल काय शाळा केली होती हे सगळं आठवतं. त्याच्या हातातून ब्रेसलेट पडणं हा कान्हाचाच प्लॅन होता. कान्हाने जेव्हा सरकारने गौतमवर हात उचलला तेव्हा जाणून बुजून स्वतःच्या हातातून हे ब्रेसलेट खाली पाडलं होतं, तेव्हा ते खरं ब्रेसलेट होतं. मग गौतमने हे ब्रेसलेट उचललं आणि त्यानंतर स्वतःच्या रूममध्ये घेऊन गेला. सखीशी बोलला हे आपल्याला माहिती आहे. पण मग त्याच रात्री कान्हाने खोटं ब्रेसलेट बनवलं, म्हणजे या हिऱ्यांच्या खऱ्या ब्रेसलेटसारखंच खोटं काचेचं ब्रेसलेट त्याने बनवलं. आणि मग तो चक्क गौतम आणि उर्मिलाच्या रूममध्ये गेला. हे दोघंही झोपलेले होते. खरं सांगायचं तर हे बुद्धीला पटत नाही, कारण नवरा बायको रूममध्ये झोपलीये आणि त्यांनी दरवाजा लॉकच केला नाहीये, दरवाजा तसाच उघडा आहे. कान्हा हा दरवाजा उघडून रूममध्ये येतो आणि सगळीकडे शोधू लागतो की गौतम काकाने हे ब्रेसलेट कोठे ठेवलंय.
तो सगळे ड्रॉवर चेक करतो, पण ड्रॉवरमध्ये हे ब्रेसलेट त्याला सापडत नाही. गौतम आणि उर्मिला झोपलेले असतात आणि तेवढ्यात कान्हा त्यांचं कपाट उघडतो. कपाटात सोन्याचे दागिने, त्याला सुद्धा लॉक नसतं. कान्हा हे कपाट उघडतो, ड्रॉवर उघडतो आणि त्यात एका लाल पिशवीमध्ये हे ब्रेसलेट ठेवलेलं असतं. कान्हा खरं हिऱ्यांचं ब्रेसलेट खिशात टाकतो आणि खोटं काचेचं ब्रेसलेट या लाल पिशवीत टाकतो आणि रूमच्या बाहेर पडतो. कान्हालाही सगळं आठवतं. तेव्हा सरकार दिघे सोनारला म्हणते, दिघे तुम्ही निघा आता. काय ना, माझ्या मुलीला खूप मोकळा वेळ आहे, काही तिला कामच नाहीये, त्यामुळे तिला असं वाटतं की जगात दुसऱ्या कोणालाच काम नाहीये, आपल्याला काम आहे हे तिला माहीतच नाहीये, तुम्ही जा. सोनार तेथून निघून जातो. सरकार सखी समोर येते आणि म्हणते, सखी तुझा हा वार तर फुकट गेला, काहीच फायदा झाला नाही, हे ब्रेसलेट तर खोटं निघालं, माझं जे प्यादं आहे त्याचा खोटेपणा तू सिद्ध नाही करू शकली, इतक्या वर्ष तू मला पाहतेस पण माझ्याकडून काहीच नाही शिकली, असं कसं? असो, यानंतर जे काही करशील ना ते विचार करून कर, फक्त एवढंच सांगेल मी तुला. सखीला खूप वाईट वाटलेलं असतं. सखी ही कान्हाला पाहते तर कान्हा दुःखी होऊन म्हणतो, सखी मॅडम तुम्ही आज माझ्याबरोबर जे काही केले ना ते खूप चुकीचं केलंय, असू द्या, पण तुम्हाला माझा खरेपणा तरी समजला. तुम्हाला खरं सांगायचं तर हिऱ्यांचं ब्रेसलेट घेण्याएवढे पैसे माझ्याकडे नाहीये, आपल्या सर्वांनाच ते माहितीये, तुम्हाला ते माहितीये, पण माझ्याकडे मनाने श्रीमंत असलेली माणसं आहे आणि अशाच मनाने श्रीमंत असलेल्या एका माझ्या मित्राने मला हे ब्रेसलेट दिलं होतं, त्यामुळे अगदी खरं असल्यासारखं मी ते मिरवत होतो, हातात घालत होतो, पण तुम्ही माझ्या भावनांचं आदर केला पाहिजे होता, तुम्ही त्यांची अशी चेष्टा नव्हती करायला पाहिजे, असं चव्हाट्यावर तुम्ही त्या भावना मांडल्यात, तुम्ही हे खूप चुकीचं केलं. कान्हाबद्दल सखीला सुद्धा वाईट वाटतं की खरंच तिने कान्हाच्या भावना दुखावल्यात, त्याला खूप वाईट वाटलंय. कान्हा म्हणतो, सखी मॅडम कधी कधी असंच होतं, डोळ्यांना जे दिसतं ना ते खरं नसतं, आणि आज तुम्हाला हे ब्रेसलेट खरं वाटलं पण ते खोटं निघालं. माणसांबद्दल सुद्धा असंच असतं, तुम्हाला आज जी व्यक्ती खोटी वाटते ना ती उद्या खरी निघेल, तुम्ही पाहाल. तर सखी चिडून म्हणते, नाही, वस्तूंच्या बाबतीत मी चुकू शकते पण माणसांच्या बाबतीत मी नाही चुकू शकत. तू आज सुद्धा खोटा आहे आणि उद्या सुद्धा खोटाच राहशील. हे ऐकून कान्हाला वाईट वाटतं. सखी रागारागाने रूममध्ये निघून जाते. तर सरकार ही कान्हाकडे संशयाने पाहते, पण सरकारच्या नजरेला नजर द्यायची कान्हाची हिंमत नसते आणि तो मान खाली झुकवतो. इकडे सखी ही रागारागाने रूममध्ये येते, तनफन करू लागते आणि म्हणते, अति झालं या कान्हाचं, आता मी त्याला सोडणार नाही, मी या नात्यात राहणार नाही, मला घटस्फोट हवाय. असं म्हणून ती लगेच घटस्फोट लॉयरला कॉल करते आणि त्यांना घरी बोलून घेते. तर इकडे कान्हा हा किरणला कॉल करतो आणि झालेला सगळा प्रकार सांगतो. किरण त्याला म्हणतो, अरे बापरे, म्हणजे तू रात्रीच खोटं ब्रेसलेट तयार करून ठेवलं होतं का? कान्हा म्हणतो, हो करावंच लागेल ना, हा सगळा माझाच प्लॅन होता. सखीच्या मनात माझ्याबद्दल जी शंका आहे ना ती शंका मला दूर करायची होती, नाहीतर तिचा राग दिवसेंदिवस वाढतच चालला होता.
तेव्हा किरण म्हणतो, अरे पण हे सगळं करायची काय गरज होती, आणि जर तू हे करणारच होता मग तू गाडीचं पेट्रोल संपल्यावर धावत पळत का गेला? तर कान्हा सांगतो, ती सुद्धा तुझीच कृपा आहे बाबा, मी आणखीन एक ठिकाणी माती खाल्ली होती. किरण विचारतो काय? तर कान्हा सांगतो, जेव्हा तू मला म्हणाला ना की तुझी वेळच खराब आहे तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझं घड्याळ माझ्या हातात नाहीये. काल रात्री मी जेव्हा गौतम काकाच्या रूममध्ये ते ब्रेसलेट ठेवायला गेलो तेव्हा माझं घड्याळ तेथेच पडलं होतं आणि जर ते सगळ्यांना सापडलं असतं ना तर माझं सत्य त्यांना कळलं असतं, म्हणून मी धावत पळत आलो होतो. हे ऐकून किरण म्हणतो, अरे बापरे, तुझं बोलणं ऐकूनच मला घाम फुटतोय, पण तू कोंबडं कितीही झाकलं ना तर एक ना एक दिवस तुझं सत्य सखीला कळणारच आहे. तर कान्हा म्हणतो, नको काळजी करू, मी तेव्हाच तेव्हा पाहून घेईल, पण सध्या मी काळजी घेईल. किरण फोन ठेवतो. त्याला कान्हाची खूप काळजी वाटत असते. तेवढ्यात हर्षदा कान्हासाठी चहा घेऊन येते. कान्हा तिच्याशी खूपच प्रेमाने बोलतो, अरे वा हर्षदाताई, तुम्ही माझ्यासाठी चहा घेऊन आलात का, बसा ना. तर हर्षदा म्हणते, नको नको, मी नाही बसत. कान्हा म्हणतो, ठीक आहे, पण कमीत कमी तुम्ही चहा तरी प्या. असं म्हणून तो स्वतःसाठी बशीमध्ये चहा घेतो आणि तिला कपमध्ये चहा देतो. हर्षदा आश्चर्याने विचारते, तुम्ही या घरचे जावई आहात कान्हा दादा आणि चक्क बशीमध्ये चहा पिताय का? तर कान्हा म्हणतो, हर्षदाताई तुम्हाला एक गंमत माहीत नाहीये, जगभरातील जी श्रीमंत माणसं आहेत ना ती अशी बशीमध्ये चहा पितात, म्हणून मी सुद्धा पितो. हर्षदा खूप स्माईल करते, खुश असते. कान्हा तिला विचारतो, तुम्हाला माहिती का तुमच्या सखी मॅडमला काय काय खायला आवडतं, मी ते सगळं उद्या बनवणार आहे. हर्षदाला आनंद होतो आणि ती कान्हाला याबद्दल सांगते आणि कान्हा उद्या सकाळी सखीच्या आवडीचा पदार्थ बनवायचा ठरवतो, नाश्ता बनवायचा ठरवतो. तर इकडे सरकार म्हणजेच मनस्विनी ही तेजस्विनी बनण्यासाठी ज्या कॉन्टॅक्ट लेन्सेस वापरते ती आपल्या ड्रॉवरमध्ये ठेवत असते. याचा अर्थ तेजस्विनीचे डोळे जी जी खरी सखीची आई आहे तिचे डोळे हे निळे होते, पण मनस्विनीचे डोळे हे काळे. आणि तेजस्विनीची जागा घेण्यासाठी मनस्विनी ही कॉन्टॅक्ट लेन्सेस वापरते, स्वतःचे डोळे निळे करते आणि रात्री झोपताना या कॉन्टॅक्ट लेन्सेस ती ड्रॉवरमध्ये ठेवते, ड्रॉवरला लॉक लावते. पण हे सगळं गौतम पाहत असतो. सरकार चांगलीच खुश असते, पण त्याच वेळेस तिला गौतमची सावली दिसते. सरकारला मोठा धक्काच बसतो आणि कुणी आपल्या पाळत ठेवतं की काय हे पाहण्यासाठी ती मागे वळून पाहते, पण मागे कुणीच नसतं. ती म्हणते, कोणाची एवढी हिंमत आहे की सरकारवर पाळत ठेवणार, कुणीच नसेल असा विचार करून ती पुन्हा येऊन बसते. तेव्हा गौतम विचार करतो, ही सरकार कॉन्टॅक्ट लेन्सेस वापरते आणि चक्क ड्रॉवरमध्ये ते लॉक करून ठेवते. काहीतरी गौड बंगाले, काहीतरी गूढ आहे, या सरकारचा आपल्या लवकरात लवकर हे गूढ शोधून काढावं लागेल असा विचार तो करतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी कान्हा हा किचनमध्ये असतो. त्याने मस्त गरमागरम दडपे पोहे बनवलेले असतात, त्यावर तो मस्त बेदाणे टाकतो.
मस्त त्यांना भारी गार्निश करतो, सजवतो. तेवढ्यात हर्षदा तेथे येते. कान्हा म्हणतो, हर्षदाताई या लवकर इकडे, मी दडपे पोहे बनवलेत, तुम्ही सखी मॅडमला नेऊन द्याल का? काय ना, मी नेऊन दिल्यावर त्या खाणार नाही, तुम्ही नेऊन दिलं की नक्कीच खातील. हर्षदा खूप खुश होते आणि हो म्हणते. तेवढ्यात कुल्फी तेथे येऊन बसते. कुल्फीचा चेहरा फुगलेला असतो, ती खूप नाराज असते. कान्हा तिला म्हणतो, कुल्फी चल मस्त दडपे पोहे तुला खाऊ घालतो. पण कुल्फी काहीही खाण्यास नकार देते. कान्हा तिला चॉकलेट देतो, पण कुल्फी तेही खायला नकार देते. ती खूप नाराज असते, तोंड फुगून बसलेली असते. कान्हा विचारतो, काय झालंय, तू असं तोंड फुगून का बसलीये? तर कुल्फी सांगते, पहा ना कान्हा जिजू, या माझ्या बाहुल्याचं लग्न मी बाहुलीशी करून दिलं होतं, पण या बाहुलीला आता हा बाहुला आवडत नाहीये, ती त्याच्याशी भांडतीये, त्यामुळे माझा मूड ऑफ झालाय. कान्हाला धक्काच बसतो, कारण ती सखी आणि कान्हाबद्दल बोलतीये हे त्याला समजतं. कान्हा म्हणतो, दे तुझी बाहुली माझ्याकडे, पहा मी तिला कशी स्माईल करायला लावतो. आणि तो चक्क या बाहुलीच्या तोंडावर, चेहऱ्यावर असं स्माइलीचं चिन्ह काढतो आणि म्हणतो, पहा तुझी बाहुली आतापर्यंत नाराज होती ना, आता कशी स्माईल करायला लागलीये. आणि मी तुला एक प्रॉमिस देतो की पुढील वर्षभरात आपण असं काहीतरी करू ज्यामुळे तुझ्या बाहुलीचं तुझ्या बाहुल्यावर प्रेम जडणार आणि दोघेही सुखाचा संसार करणार, जसं तुझ्या सखीताईचं आणि माझं होणार आहे. तुझ्या सखीताईला मी आवडायला लागेल आणि ती माझ्यावर सुद्धा प्रेम करू लागेल. तेव्हा कुल्फी खूप खुश होते आणि म्हणते, पिंकी प्रॉमिस का? तर कान्हा म्हणतो, पिंकी नाही, कान्हा प्रॉमिस. आणि तो कुल्फीला प्रॉमिस करतो. कुल्फीचा मूड चांगला होतो, ती खुश होते. पण त्याच वेळेस सखी तेथे येते. तिने चक्क वकिलांना आणलेलं असतं. त्यांना पाहून कान्हाला मोठा धक्काच बसतो. सखी म्हणते, कान्हा या घरातील तुझे दिवस भरलेत, मी डिवोर्स लॉयर्सला घेऊन आले, आता आपला घटस्फोट होणार. कान्हा पुढे येतो तेव्हा सखी त्याला म्हणते, पहा कान्हा, हे ॲडव्होकेट आचरेकर आहेत, खूप मोठे डिवोर्स लॉयर्स आहे आणि त्यांच्याकडे एकदा केस दिली म्हणजे तर कान्हा इशारा करतो म्हणजे केस हरले. सखी चिडून म्हणते, हरले नाही, केस जिंकते, खूप मोठे लॉयर येते, हायकोर्टात प्रॅक्टिस करतात. तर कान्हा जोक मारतो, अजून पण प्रॅक्टिसच करतात का, केस वगैरे नाही लढत का? त्यामुळे वकिलांना खूप राग येतो. सखी चिडून म्हणते, तुझे फालतू जोक नको मारू, आता मी डिवोर्सचे पेपर्स घेऊन आली आहे आणि मी तुला आता डिवोर्स देणार आहे. तेवढ्यात कुल्फी ही तिची गाडी घेऊन येते आणि कान्हाला म्हणते, कान्हा जिजू माझी गाडी रिपेअर करून देशील का? सखी चिडून म्हणते, कुल्फी तुझ्या गाडीचं काम तो नंतर करून देईल, आधी त्याच्या आयुष्यात खूप गोष्टी बिघडल्यात त्या मी नीट करून देते. आणि कुल्फी तेथून निघून जाते. तर सखी ही कान्हाला म्हणते, कान्हा आता पहा मी तुला घटस्फोट देणारच आहे. ती या आचरेकर वकिला म्हणते, वकील साहेब हाच तो खोटारडा माणूस आहे ज्याने मला फसवून माझ्याशी लग्न केलंय आणि मला लवकरात लवकर घटस्फोट हवाय. हा वकील खूप कॉन्फिडन्समध्ये असतो की आता मी सखीला घटस्फोट मिळवून देणारच. तर सखी सुद्धा चांगलीच खुश असते.
सखी हर्षदाला म्हणते, जाऊन सरकारला बोलून आण. हर्षदा सरकारला बोलवायला जाते. कान्हा आणि सखी एकमेकांकडे रागाने पाहू लागतात. तर मैत्रिणींनो, एकूणच आजचा एपिसोड खूप भारी होता, जेथे कान्हाने स्वतःचं सत्य बाहेर येण्यापासून वाचवलंय. खरं सांगायचं तर कान्हा हा एकानंतर एक ही चूक करतोय. तो गाडीमधील माणूस कान्हाला एकानंतर एक महागडे गिफ्ट देतो. याच्या आधी सुद्धा जेव्हा सखी आणि कान्हा लग्नाच्या साडीची खरेदी करायला गेले होते तेव्हा कान्हा त्याच्याकडून महागडा गॉगल घेऊन आला होता आणि सखीसमोर त्याने तो घातला होता. तेव्हाही सखीला हे समजलं, पण कान्हाने तिला फसवलं होतं. आणि आता या माणसाने कान्हाला हे हिऱ्यांचं ब्रेसलेट दिलं आणि कान्हा पुन्हा ते हातात घालून मिरवत होता. त्याचं सत्य हे लवकरच बाहेर येणार आहे असं वाटतंय. कान्हा खूप श्रीमंत आहे किंवा त्याचा हा जो माणूस आहे गाडीतला छडीवाला तो खूप श्रीमंत आहे, पण या दोघांचं नेमकं नातं काय, कान्हाचा भूतकाळ काय हे तर आपल्याला अजून कळलेलं नाहीये. आज कदाचित ते बाहेर आलं असतं, पण ते थोडक्यात राहून गेलं. हा सगळा कान्हाचाच प्लॅन होता सखीच्या मनात ही भावना रुजवण्यासाठी की ती कान्हावर जो काही संशय घेतेय तो चुकीचा आहे आणि कान्हा वाटतो तेवढा वाईट नाहीये आणि तिने त्याच्याशी जुळवून घ्यायला हवं. आजचा एपिसोड तर भारी होता, पण सखीचा हा भ्रमनिरास झालाय. कान्हाचं सत्य तिला बाहेर काढता नाही आलं, त्यामुळे ती आणखीनच चवताळून उठली आणि तिने चक्क घटस्फोट घेणाऱ्या लॉयर्सला बोलून आणलंय आणि आता घटस्फोटाची प्रोसिजर तिने सुरू केली आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार तेथे येणार तेव्हा सखी ही सरकारला सांगणार की मी कान्हाला घटस्फोट देणार आहे आणि तिच्या वकिलांनी घटस्फोटाचे पेपर्स सुद्धा बनवून आणलेले असतील आणि तो हे पेपर्स कान्हाला देईल. कान्हा हे पेपर्स वाचणार आणि चक्क सिरियस होण्याऐवजी हसू लागेल आणि तो म्हणेल, काय वकील साहेब, तुम्ही हे घटस्फोटाचे पेपर्स बनवून आणले आणि यात कारण काय लिहिलंय घटस्फोटाचं की मी खोटारडा आहे, मी फसवलंय. अहो माझं नाव कान्हा आहे, कान्हा, मी काय दुर्योधन आहे का कोणाला फसवायला? हे ऐकून सखी आणखीनच चिडणार आणि म्हणणार, तुझं नाव कान्हा आहे याचा अर्थ तू देव होत नाही, तर तू दुर्योधन सारखाच वागलाय, तू मला फसवलंय आणि मी तुला घटस्फोट देणारच. कान्हा सखीला म्हणेल, सखी जर तुला वाटतंय ना मी तुला फसवलंय तर मी आत्ता येथे सिद्ध करून दाखवतो की मी तुला नाही फसवलंय, मग आपल्या कोर्टात जायची गरजच नाहीये. आणि जर असं ठरलं ना, असं जर का सिद्ध झालं की मी तुला फसवलंय तर मी तुला येथेच घटस्फोट देऊन टाकेल, लगेच सह्या करून टाकेल. सखीला सुद्धा हे पटणार आणि कान्हा हा चक्क सरकारच्या बंगल्यातच, सरकारच्या घरामध्येच कोर्ट भरवणार, तेथे तो वकील बनेल तर सरकारला तो जज बनवणार, वकिलांना सुद्धा तेथे उभं करेल आणि तो सखीला एकानंतर एक प्रश्न विचारणार, तिच्यावर प्रश्नांचा भडीमार करेल की सखी तुला माझ्याशी घटस्फोट का घ्यायचा आहे? सखी म्हणेल, कारण तू मला फसवलंय. कान्हा तिला विचारेल, मी फसवलंय म्हणजे काय केलंय? हे लग्न कुणी ठरवलं? ती म्हणेल, मी ठरवलं. कान्हा पुढचा प्रश्न विचारणार, मग तू स्वयंवर कुणी ठेवलं? सखी उत्तर देईल, मी ठेवलं.
कान्हा विचारणार, मग माझी निवड कुणी केली? सखी म्हणेल, तुझी निवड मी केली. मग तिला कान्हा प्रश्न विचारणार, सगळं तुम्हीच केलंय, मग मी तुम्हाला कसं फसवलं? उलट तुम्हीच मला फसवून माझ्याशी लग्न केलं असं दिसतंय. हे पाहून सरकार चक्क हसू लागेल, कारण कान्हाने आपल्या हुशारीने सरकारला आणि सखीला तिच्या बोलण्यात पकडलेलं असतं आणि सखीला कळतच नाही की ती हा घटस्फोट का घेतीये आणि कान्हाने तिला फसवलंय हे सिद्धच होणार नाहीये. म्हणजे कान्हाने सखीच्या वकिलांना सुद्धा दाखवून दिलंय की सखीची जी केस आहे ती किती पानसट आहे, ती केस किती वीक आहे. आणि जेव्हा कोर्टामध्ये सखी जज साहेबांना सांगेल की कान्हाने मला फसवलंय, तेव्हा जज साहेब सुद्धा विचारतील की त्याने तुला काय फसवलंय, उलट तो घर जावई बनलाय, यामध्ये कोणतीही फसवणूक नाहीये. म्हणजे एकूणच कान्हाने सखीचा जो घटस्फोट घेण्याचा प्लॅन होता तो हाणून पाडलाय. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा सुद्धा हा एपिसोड पाहायला खूपच मजा येणार आहे. मग आता कान्हा आणि सखीचा घटस्फोट होणार का, की कान्हा पुन्हा एकदा सखीचा विश्वास जिंकणार आणि या दोघांचा संसार सुरळीत सुरू होईल, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.